ती नव्वद वर्षाची आजी टेन्शन मध्ये महाराज. मैत्रीण म्हटली काय झालं ग? असते ना नव्वद वर्षाच्या आजीला सुद्धा मैत्रीण असते. इथं कोण एकटं जगतंय महाराज, मैत्री तर पाहिजेच. ती म्हटली अगं लई टेन्शन आलं तुला, काय झालं? ती म्हटली काय सांगू, माझ्या माहेरचा एक माणूस आपल्या गावात आलाय. पूर्वीचा काळ, पत्राची सोय नाही, फोनची सोय नाही. अगं म्हटली माहेरचं कुत्रा आलं तरी बरं वाटतंय, आणि तू एवढा मोठा धडधडीत माणूस आला आणि तुला दुःख होतंय. आजीचं वय नव्वद हे लक्षात ठेवा. काय एवढं का टेन्शन आहे? म्हटलं अगं काय सांगू, आमचे हे मला बघायला आले होते. आणि आजी किती वर्षाची? आमचे हे मला बघायला आले आणि यांनी मला शिक्षण विचारलं. माझं शिक्षण खरं तर पाचवी फेल आहे माझं, नाही ते आजीच सांगते, पण मी यांना सांगितलं होतं बारावी पास आहे. आता जर माहेरचं कोणी आलं त्यांना जर खरं सांगितलं तर म्हातारा मला इथून काढून देईन म्हटली. नव्वदाव्या वर्षी आजीला टेन्शन आहे महाराज. उभं आयुष्य खोटं आजीनं लपवलं, पण एक खोटं माणसाला झोपू देत नाही, लक्षात ठेवा. ती मनात सल असते त्या खोटेपणाची. त्याच्यामुळे जरा सावधगिरीने जीवन जगत जा. सत्य की नाव चलती है, सत्य की नाव हलती है, लेकिन सत्य की नाव डुबती नहीं है. प्रामाणिक माणसाला तर लई त्रास आहे हो. कधी कधी असं वाटतं हा प्रामाणिकपणा सोडून द्यावा की काय, एवढा त्रास आहे प्रामाणिक माणसाला. अहो चांगला हवे असेल तर तिथं स्पीड ब्रेकर आहेत, आहे की नाही? खड्ड्याच्या रस्त्याला पुढे स्पीड ब्रेकर आहे का? ते खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा काही मिळ लागत नाही महाराज. चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आहे, चांगल्या माणसाला त्रास आहे. पण विजय हा नेहमी खऱ्याचा होतो, लक्षात ठेवा. डुप्लिकेट माणसं जास्त दिवस टाक टिकत नाही, नाही चालत ही माणसं जास्त दिवस. एक ना एक दिवस खोटेपणा बाहेर येतो. अजून एक उदाहरण सांगायचं मला, फार गोड आहे म्हणून सांगते. एक भिकारी मंदिराच्या पायऱ्यांवर असा पाय पसरून बसलेला होता बरं का. राजाला मंदिरात यायचंय. ह्या जगामध्ये ना चार माणसांना खूप जपून राहावं लागतं. एक म्हणजे राजा, त्याला ना प्रजेची काळजी घ्यावी लागते. दुसरा म्हणजे न्यायाधीश, त्याला मित्रता टाळावी लागते. तिसरी म्हणजे विधवा स्त्री, तिला कुठेही बसता येत नाही, कसंही हसता येत नाही.
आणि चौथा म्हणजे साधू. थोडक्यात कीर्तनकार घ्या. त्यांना कशाही पद्धतीने नाही बोलतायत. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा अर्धा अक्षर गेलं तर लोक म्हणतात काय पडतं त्यांना. एखाद्याच्या मनासारखं नाही झालं तर म्हणतात जमलं नाही, तू बस मग, नाही जमलं तर आहे का नाही, उभं आयुष्य चाललं आमचं, जमलं नाही म्हणतंय. तुला पचलं नाही ते सांग, आम्हाला जमलं नाही हे नको सांगू, आहे की नाही. ही चार माणसांना फार त्या ठिकाणी काळजीपूर्वक जगावं लागतं महाराज. आणि तो त्या ठिकाणी पाय पसरून बसलेला आहे. आणि पहिला सेवक आला, कारण राजाला यायचं म्हटल्यावर पाहणी करावी लागेल ना, मंदिरात यायचंय, कसं आहे काय आहे. आता पाय पसरून बसला, तो सेवक आला, त्या आंधळ्याला बघितलं, म्हटलं ए आंधळ्या, खुशाल पाय पसरून बसला, त्या पायाला काय लाथा, तुझ्या लाथा आम्ही खायच्या का काय? काय काहींचं बोलणं लई भयानक असतं. पायावरून बस जरा. तो आंधळा माणूस म्हणतो तू सेवक आहे का, तुला कसं काय कळलं? जाऊ दे म्हटला, मी माझं बघत, मी नाही सांगणार, पण तुला कळलं कसं? तो सेवक म्हणतो या आंधळ्याला नक्की काहीतरी जादूटोणा येतोय. मी से-, हा आंधळा आहे ना, मग मी सेवक आहे हे कसं काय याला कळलं? तो म्हणला सेवकाची भाषा अशीच असते, अ? सेवक लोक असेच बोलतात, आदर करत नाही दुसऱ्याचा. हे असे लोक आहेत ना, भाजीवाल्यासोबत भांडणं करतील, गरीबासोबत भांडणं करतील आणि मोठ्यांच्या पाठीमागे लोंढा गोळतील, असे असतात हे. त्यांना खरं बोलण्याची ताकद नसते, बिनधास्त जगण्याची ताकद त्यांच्यामध्ये नसतेच महाराज, दबून जगायचं. तू सेवकच आहेस. तो सेवक म्हणला आंधळ तर लईच हुशार आहे, मला यानं बरोबर ओळखलं. आता प्रधान आला. प्रधान म्हणतो आंधळे बाबा जरा पायावरून बसा का, तुम्हालाच त्रास होईल, एखादं पडल. तर तो आंधळा म्हणतो तू प्रधान आहेस का? अरे म्हटले तुम्हाला तर दिसत नाही ना, तुम्ही कसं काय ओळखलं मला? म्हटले प्रधानाची भाषा इथपर्यंत ठीक आहे, तुमच्या भाषेवरून ओळखलं मी तुम्हाला. झालं महाराज. आता राजा आला. राजा आंधळ्याला बोलतो, ओ बाबा तुम्हाला मी इथून तिकडं नेण्याची सोय करू का? इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय, तुमची लात कोणाला लागेल, कोणी पडेल, तुम्हाला मी दुसरीकडे सोय करतो. तो आंधळा बोलतो तू राजा आहेस का रे बाबा? आंधळे बाबा तुम्हाला तर दिसत नाही, तुम्ही कसं काय ओळखलं? म्हटले हो, एवढी काळजी फक्त एक राजाच करू शकतो, कारण राजाला आपल्या प्रजेची काळजी आहे.
ठरलं महाराज, दर्शन वगैरे झालं आणि प्रधानानं राजाला सांगितलं, राजा साहेब हे आंधळ लई कामाचं आहे म्हटले, याची जागा या पायऱ्यानू नाही, याला घरी घेऊ म्हटले राजवाड्यात, मोठा मोठा फायदा करील म्हटले हा आपला. आंधळ उचललं बर का, झाली सोय आता. इकडे का, इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे. आंधळ उचललं आणि थेट राजवाड्यात महाराज बर का, रघुनंदन महाराज थेट राजवाड्यात नेलं महाराज. बरेच दिवस निघून गेले आणि एक मोती विकणारा व्यापारी तिथं आला, शिंपल्यातले मोती. आता यानं त्या ठिकाणी मोती खरेदी केले राजानं, पण प्रधानाच्या लक्षात आलं, राजे साहेब ते आंधळ वरण भात खाऊ खाऊ फुगलंय म्हटले, त्याला बोलवा म्हटले इकडं, तो काय कामाचा आहे इथं, त्याला बोलवा. बोलवलं आंधळ्याला. आंधळ्यानं हातात अशी मोती घेतली आणि ते असे चाच पडले महाराज. आंधळा राजाला म्हणतो, राजा हे मोती घेऊ नको, हे मोती खोटे आहेत. खोटे कसं काय कळलं? म्हटले हो, खऱ्या मोत्याचा आकार हा गोल असतो आणि याचा आकार लांब काय म्हटले. कारण हे शिंपल्यातले मोती शिंपले बंद होताना वाळू माती त्याच्यात गेली की त्याला रजयुक्त शिंपले म्हटलं जातं. राजानं तर लोटांगणच घातलं महाराज आंधळ्याच्या पुढं. म्हटले काय आंधळ कामाचं निघालं. सेवकाला बोलवलं आणि सांगितलं, एक काम करा, याच्या वरण भातावर दोन चमचे तूप वाढा म्हटले, हे बक्षीस. आंधळा निघून गेला. बरंच बरेच परत परत काही दिवस निघून गेले. आता घोड्याचा व्यापारी आला, परत आंधळ्याला बोलवलं, आंधळे बाबा हे दोन घोडे आपण विकत घेतलेत, बघा यातला कोणता चांगला आहे. आंधळ्याने एका घोड्यावर हात ठेवला, म्हटले हा नुसता वरातीत नाचायच्या कामाचा आहे. लँग्वेज कळते माणसांची, हा काही कामाचा नाही. बोस बोलण्यावरून, हसण्यावरून, चालण्यावरून सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या, व्यवस्थित अभ्यास केला की कळतं. हे नुसतं वरातीत नाचतंय म्हटले, कसं काय कळलं? हो कळलं म्हटले मला. आणि दुसरं हे युद्धाच्या कामाचं हे कसं कळलं? अरे म्हटले पाठीवर थाप टाकली की अंग थरथरत आहे, ते युद्धाच्या कामाचं आहे म्हटले. हे काय एवढं गहाळ आहे का काय? हा घे म्हटले घोडा. राजा म्हटला वा वा, जे कोणाला जमत नाही ते आंधळ्याला जमतंय, वरण भातावारी. लगेच सेवकाला बोलवलं, आता याला वरण भातावर दोन चमचे वाढले ना, आता दोन दोन लाडू वाढा म्हटले, हे बक्षीस. आंधळ्याने तर डोक्यालाच हात लावला, काय राजा आहे वा वा. आता काही दिवसानंतर प्रधानाने राजा गप्पा मारतोय आणि प्रधान राजाला म्हणतो, राजा साहेब ह्या आंधळ्याला सगळंच कळतंय, मग तुमचं काय विचारलं का नाही? तुमचा काय भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ सगळंच कळतंय नाही की नाही? चालण्या बोलण्यावरून कळतंय सगळं. म्हटले विचारतो ना. आंधळे बाबा इकडे या. का म्हटले तुम्हाला सगळ्यांचं सगळंच कळतं, मग माझं सांगा ना काहीतरी. आंधळा म्हणतो राजा जाकली मूठ. काय म्हणतात, काय म्हणे ती जाकली मूठ, सव्वा लाखाची उघडली तर नुसता फुपाटाची धुराडाच नुसता, काही विचारू नको, जगू दे मला थोडे दिवस, भीक मागायचं नाही काय नाही, छान तुझ्या इथं दोन लाडू खातोय, वरण भात खातोय, तूप खातोय, राहू दे ना जरा. आता तो राजाला वाटलं नक्की काहीतरी असं बोलल्या, नक्की काहीतरी आहे. काय म्हटले सांगा माझा भूतकाळ नेमका काय आहे? नाही म्हटले जगू द्या ना थोडे दिवस राहू द्या तुमच्या राजवाड्यात. नाही म्हटले सांगा मला आत्ताच ऐकायचं आहे. आंधळा म्हणतो राजा तू ज्या परंपरेनं राजगादीवर बसला ना त्यांचा तू नाहीच. राजाने तर म्यानातून तलवारच बाहेर काढली महाराज, मारून टाकतो म्हटलं या आंधळ्याला. काय बोलतो, ए मला बोलू नको, तुझ्या आईला जाऊन विचार म्हटला. राजा पळतच गेला, आई अगं आई मी तू मी नेमका कोणाचा आहे? तुमच्या परंपरेतला नाही म्हणजे मी नेमका कोणाचा आहे, मी कोण आहे? आई म्हणते बाळा एवढे वर्ष हे सत्य मी लपून ठेवलं होतं, झालं का उघड? कसं काय? हो अरे बाळा आम्हाला मुलबाळ होत नव्हतं म्हणून आपल्या राज्यात काम करणाऱ्या एका माणसाचा आहे तो, त्याला जुळं झालं होतं, एक आम्ही दत्तक घेतलं, तुला राजगादीवर बसवलं. यानं डोक्याला हात लावला महाराज, वा वा आंधळ्याला सगळंच कळतंय. पण मग आई काम करणाऱ्याचा म्हणजे मी नेमका कोणाचा आहे? म्हटलं आपल्या इथे एक आचार्य आहे, स्वयंपाक करतोय, इथं लई सांभाळून बोलावं लागतंय हो, काय करावं आता. आचार्याचा आहे म्हटले तो. हा म्हटला यानं मला सांगितलं मी यांचा नाही, पण मी कोणाचा हे कसं काय त्याला कळणार आहे? राजा आला, राजा बोलतो आंधळ्या लईच माझा अपमान केलास रे, पण जाऊ दे तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मी कोणाचा हे सांगतो का? आंधळा म्हणतो हो सांगतो ना, ते तर सांगणारच आहे, कोणाचा आहे सांग मग मला कळेल तुला सगळंच कळतंय म्हणून. अरे राजा लाखो लाखो रुपयाची तुझी बघ नुकसान मी त्या ठिकाणी वाचवली. अरे दुसरा एखादा राजा असता तर एखादा मोत्याचा हार काढला असता आणि अंगावर फेकला असता, कारण तुझं सगळं मी वाचवलंय, एवढा पैसा मी वाचवलाय, हे तुझ्या डोक्यात आलं नाही. हा तू काय केलं, दोन लाडून दोन दोन चमचे तूप, आचार्याची अवलाद म्हटलं.
एक तर हसू येत नाही ना, आलं का आवरत नाही असं आहे. हे सगळं आचार्यच करू शकतो ना महाराज, बरोबर आहे का नाही? राजाच्या परंपरेतलं त्यांना काहीतरी दिलं असतं. हे मला लाडू वाढतोय, तूप वाढतंय म्हटले. मला काय सांगायचं लक्षात येतंय ना तुमच्या? सत्य सत्यम परम धीमहि.
सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम,
सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम,
सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम.
टाळी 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 वाज.